जामखेड येथे तरुणावर फायरिंग करणारे सहा आरोपी चोवीस तासाच्या आत जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची कारवाई. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की दिनांक एक जून दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी आदित्य बबन पोकळे व त्यांचे साथीदार यांचे अनोळखी आरोपीसोबत रस्त्यावर लघुशंका करण्याच्या कारणावरून वाद झाला. यातून आरोपींनी फिर्यादी व साक्षीदार यांना लाथाबुक्क्याने मारहाण केली. तसेच जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने फिर्यादी व साक्षीदार यांच्या दिशेने तीन गोळ्या फायर केल्या. त्यापैकी दोन गोळ्या हुकल्या व एक गोळी फिर्यादीचा मित्र कुणाल बंडू पवार यांच्या पायाला लागली. याबाबत जामखेड पोलीस स्टेशनमध्ये खुनाचा प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आला. जामखेड येथे फायरिंग करून झालेल्या गुन्ह्याची प्राथमिक माहिती मिळताच माननीय पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेस तत्काळ गुन्ह्याचा तपास करण्याबाबत आदेश दिले. दिनांक दोन जून रोजी पथकास गोपनीय व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे गुन्ह्याचा शोध घेत असताना सदरचा गुन्हा हा प्रभू रायभान भालेकर याने व त्यांच्या साथीदारांनी केला असून ते प्रवरा संगम नेवासा या मार्गाने जात असल्याची माहिती प्राप्त झाली. प्रवरा संगम नेवासा येथे सापळा रचून प्रभू रायभान भालेकर, नकुल विष्णू मुळे, शरद अंकुशराव शिंदे, गणेश गोविंद आरगडे, राव बहादूर श्रीधर हळकाळ, सुशील ताराचंद गांगवे यांना ताब्यात घेतले. ताब्यातील आरोपींना जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालासह जामखेड पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले. पुढील तपास जामखेड पोलीस स्टेशन करत आहे.
जामखेड शहरामध्ये काल रात्री दहा सव्वा साडेदहा वाजेच्या दरम्यान फिर्यादी आदित्य बबन पोकळे हे आपल्या मित्रांसह घरासमोर उभे असताना दोन कारमधून आलेल्या पाच ते सहा इसम हे लघुशंकेसाठी थांबले होते. फिर्यादी यांनी त्यांना इथे महिला आहेत, तुम्ही लघुशंकेसाठी थांबू नका असा म्हटल्याचा राग आल्यानंतर त्यांनी फिर्यादी व त्याच्या मित्रांना मारहाण केलेली होती. तसेच आपल्याकडे असलेल्या अ, पिस्टलमधून अ, फायर केलेला होता. त्यामध्ये फिर्यादीच्या पायाला गोळी लागल्याने ते जखमी झालेले होते. त्याप्रमाणे जामखेड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे A P I Thorat, P S I Salgude यांचं पथक तयार करण्यात आलेलं होतं. तांत्रिक विश्लेषण आणि घेतलेल्या माहितीच्या आधारे त्यांनी अ, प्रभू रायबान भालेकर, राहणार संभाजीनगर व त्याच्या सोबतच्या अ, इतर पाच साथीदारांना अटक केलेला आहे. त्यांच्याकडनं अ, दोघं वाहनं, एक पिस्टल, एक राऊंड व दोन रिकाम्या पुंगळ्या अशा जप्त करण्यात आलेल्या आहेत.